अरे हो म्हणते, अरे हो म्हणते, अरे सिस्टीम वाले, अरे हो म्हणते की
सिस्टम.
अरे तुझा मुडदा बसवला. म्हातार माणूस बघून तुझा बी चांगलाच कंदील भडकला. काय सांगायचं, म्हातार माणूस आहे. सकाळपासून वाहनाला हात करून हात करून हात निकळायची येळ आली. मग काय सांगायचं, म्हातारपण आणि कुतारपण असतंय. हा, सकाळपासून गाड्याला हात करून हात करून हात निकळायची वेळ आली, पण काय गाडीचा पत्या लागना. तेवढ्यात नवनाथ कुचेकरचं हेलिकॉप्टर बुंगतच आलेलं, हेलिकॉप्टर बुंगतच आलेलं. हात केला की ओळखलं आणि म्हणलं म्हातारे कुठं चालली या? मी म्हणलं खंडोबाला चालली बाबा, म्हणलं बोरीला, तिथं खंडोबाला काहीतरी नवस करायचा हाया म्हणलं. म्हातारा माणूस आहे, त्याला बी माझी चांगली दया आली. कुठं गेलं नवनाथ भाऊ, कुठं गेलं व? पका कसं न लाजायला लागलं तर त्यांनी बी का नाही म्हातारीला बघा हेलिकॉप्टर मध्ये बसवलं. मी बी पटाक दिशी त्या हेलिकॉप्टर मध्ये बसली आणि हेलिकॉप्टर जेव्हा 100च्या स्पीडनं चढलाय, साऱ्या कमराचा का नाही नुसता खुळखुळा झाला. मावशी काय सांगायचं, कशी बशी ह्या इंदापूरच्या माळावर उतरली. परत वाहनाचा पत्या लागना. कुठल्या वत्या लासुरण्यापाशी उतरली काय? हा, लासुरण्यापाशी उतरली. परत वाहनांचा पत्या लागना. तेवढ्यात वाहनांचा पत्या लागना. गोविंदाल्पे, गोविंदाल्पेचा ट्रॅक्टर, गोविंदाल्पेचा ट्रॅक्टर एकाला एक टायल्या जोडून आलाला. रस्ता कचा ड्रायव्हर नवा. हात केला की वळखला आणि म्हणलं म्हातारे कुठं चालली या? अरे बाबा म्हणलं कुठं गेला गोविंदाल्पे? त्यांचं ना आमचं नातं लय जवळचं. ती म्हणजे आमच्या आईच्या नंदाच्या दुवाडीच्या नात सुनीच्या पुरीच्या पुरीचा पोरगा. हा, त्यांनी बी ओळखलं, म्हणलं म्हातारे कुठं चालली या? मी म्हणलं चालले बाबा बोरीला, म्हणलं त्या खंडोबाला नमस्कार करायला. मग म्हणल्या मुंडक्यात बसती का टेलर मध्ये बसती? आता मावशी मला सांगा, या वयामध्ये या म्हातारीला मुंडक्याचा आणि त्या टेलरचा काय फरक कळायचा हो? मी बी गबाळ घेतला आणि त्या चौथ्या टेलर मध्ये पटाक दिशी टाकलं. आणि जेव्हा गोविंदरावाने जेव्हा हे ट्रॅक्टर जेव्हा 100च्या स्पीडनं फोडला, धड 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 धड, असं करत करत ह्या बोरीमध्ये आली. काय सांगायचं, माझं म्हातारं का नाही दारू पिऊन पिऊन लयच नादाही झालं या, खराब झाला या, त्याला आजार लागला या. पण ह्या संसाराला कटाळून का नाही मी इकडे ह्या देवाला आली या. मला असं कळालं की ह्या बोरी गावामध्ये आलं या म्हातारा, असं मला वाटलं ह्या खंडेरायाचं दर्शन घ्यायला. पण कुठं गेलाय काय गेलंय मला हाक मारावं लागल बर का. ए पोरावं, म्हातारा आलाय का तिकडं?
हाक मार, हाक मारा, हाक मारा.
म्हातारा आलाय का? घ्यायचं का त्याला बोलवून? हे कारभारी कारभारी, हे कुठं गेलाय काय माहिती? हो कारभारी, कुठं गेलाय कुठं गेलाय? गोविंद बरोबर हिरीत पवायला जाऊ नका म्हणते मी. हिरीत पवायला गेला म्हणजे तुम्हाला ढकलून देत नाही एक, म्हणजे तुम्हाला पाव काय बघताय मागापासून बघते. या जरा वर या. सकाळपासून म्हणलं कुठं गेलता काय, या संसाराचं काय तुम्हाला याड हाय का नाही, या बायकोचं तुम्हाला काय काळजी हाय का नाही म्हणायची म्हणलं.
आता गौऱ्या मसनात जायची बारी आली, अजून कवर याड हाय का आणि काळजी हाय का विचारते. हा
सारा विश्वासच गेला माझा,
रडणं घेऊन दिन वस काढते एक.
तरी या म्हाताऱ्याला माझी काळजी नाही. काय सांगायचं मावशी, लग्नाच्या आधी घराला वाट पाडली होती मोडद्यानं. मला भ्या वाटतंय व यांचं. लग्नाच्या आधी घराला वाट पाडली होती, 4-4 दिवसाला यायचं ना आमच्या पप्पाला म्हणायचं काय बी करा पण ही तुमची पोरगी मला द्या. आमचं म्हातारं का नाही हो का ह्या आमचं म्हातारं का नाही हो का ह्या मॉडेलला भळलं आणि माझं वाटुळ वाट,
गपरड गपरड गपरड
माझं वाटुळ झालं. तुम्हाला काय झालंय रडायला?
वाटोळा व्हायला तुझं ह्यांना दिसतंय की आता पतवर संसार कोणी तर केलाय का विचार ह्यांना.
काय म्हणला?
आता पतवर संसार कोणी तर केलाय का?
केला नाही.
आपल्या संग त्या लग्न सोहळ्यात झालेले लग्न 17चे 60 आपण 60वर राहिलो या.
खरं आहे की 60वर तर आहे की आपण, आपलं वय तर झालंय 60, पण जवळजवळ आपली लगीन होऊन जवळजवळ 400 वर्ष झाली की मग कारभारी
हा हा मग होय 400 अग 40 म्हण.
किती? हा 40 40. मला बी या 40तून दिसत नाही बा.
मला वाटलं आश्मयुगात जन्माले काय.
नाही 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 नाही. तर काय काय सांगायचं, ह्या आमचं का ह्या म्हाताऱ्याला भुललं आणि माझं हो का ह्यांच्या बरोबर लगीन केलं. काय सांगायचं, घरी आली, घरी आले की कसं होतं माहित आहे का? पडकच घर ती सुद्धा भूकंपाच्या अगोदर ढासळ. पडकच घर आणि मोडकच छप्पर. म्हणलं ह्या भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसवीन, म्हणलं ह्यांच्या काय टकलवर बसू का हो? साधं देवाला देवघर सुद्धा नाही, कळण्याची भाकर, आंबड्याची भाजीवर तेलाची धार सुद्धा नाही. काय सांगायचं आहे?
तेलाची धार.
हा?
खरं हो, तेल खायची सुद्धा आमची परिस्थिती नाही, पण रोज भाकरीवर चपातीवर भाजीला फोडणी तुपाची देते बघा. तेल खायची सुद्धा परिस्थिती नाही, हाय का नाही?
मी म्हणते तुम्ही कुठे गेलता सकाळपासून म्हणते.
सकाळपासून कुठे गेलो तुला सांगून जायचं होय, जावं लागतं जरा, बसावं लागतं इकडे तिकडे जरा माणसा कोण.
अहो मावशी काय सांगायचं, चार बायका हळदी कुंकाला गेलं का नाही, ही साडी सुद्धा हो का आमच्या त्या मावशीकडनं आणली म्हणून चार बायका तरी आली या. नाहीतर काय झालं, लगीन झाल्यापासून ही साडी नेसायची, हीच पिळायची, हीच नेसायची, हीच पिळायची. ह्यांच्या त्रास त्रास चार वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही.
गपरड गपरड सगळं सांगत जाऊ नको. 4-4 वर्ष आंघोळ की नाही केलेले.
दररोज आंघोळीच्या चार गोळ्या खाती या. आता आमच्या लग्नाला किती वर्ष झालं असेल विचारा की ह्यांच्या वयावरनं.
किती वर्ष
अजून कसं कुमार दिसत ह्यांचा वट पिळला म्हणजे पो निघतो या.
सगळं सांगायला लावत जाऊ नको. हा
सरा की पलीकड. काय सांगायचं मावशी, चार बायका हळदी कुंकाला गेलं की बायकाने म्हणायचं ताई साहेब नाव घे की, नाव घे की, पण मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही.
घ्या घ्या एक घ्या.
काय बघायला लागला मागापासून टकामका बघतीया.
अगं टिकली सुद्धा राहिली नाही तुझ्या कपाळाला माझ्या नावची.
झालं की आता तुमचं वय बी बायला पैकी झालं या, लाकडं सुद्धा मशानभूमीमध्ये गेली असतील म्हणून ही टिकली पडली असेल.
काल नेऊन ठेवले. हा
चार बायका हळदी कुंकाला गेलं की बायकाने म्हणायचं ताई साहेब नाव घे की, नाव घे की, पण मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही.
नाही घ्या घ्या एक घ्या.
पण तुमच्या सगळ्यांचा मान राखती आणि ह्यांना हितच घटस्फोट देत.
मला बी घ्यायची सोडचिटी.
हा काय म्हणला वा, ह्या वयात तुम्हाला शोभत का
हा सोडचिटी घ्यायची. हा मग तुला बरा घटस्फोट तुला झाला नाही ते घ्यायचा या.
हा पण असू द्या बाई, कसं का असना पण माझा कुकाचा धनी आहे.
हा हा
पण मी एक नाव किती घेऊ का बा?
हा घ्या घ्या एक घ्या.
मुंबईला पडला पाऊस, मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, आणि ह्या आप्पाला उठला मर्यायचा तडाखा.
अजून एक घ्या, अजून एक घ्या, अजून एक घ्या.
तुला आता का नाही उगाच चार माणसं आहे ते म्हणून काय म्हणत नाही ना, तर साताऱ्याचा पाऊस आणि या म्हातारीची हवस तुला धावली असती कस काय ते. हा, अहो तुम्हाला काय सांगायचंय.
हा
हा, जवारीचं पोत सुईने उशिवलं, जवारीचं पोत सुईने उशिवलं आणि ह्या डंगरीने मला लग्नात पावडर लावून फसवलं. हा, अशी गोरी पान दिसायची. ते आले की मेकअप आणि ब्युटी पार्लर आणि 25-25 हजाराची माते थापत्या तोंडाला. हो, हाय का नाही?
बाई काय सांगायचं, 4 वर्ष झाली मी ही साडी घालतीया, 4 वर्ष झाली मी ही साडी घालतीया. तुम्ही म्हणजे बघा कसं रंगीत धोतार घालून आला या पांढरा शिपट.
तुला माहिती का हे ड्रेस तरी हाय का ध्यानात?
कसा
तुझ्याच बापाने 60 वर्षापूर्वी लग्नात दिलता, तेच घालतो मी अजून.
60 वर्ष का म्हणता का 60 वर्ष म्हणता या?
60 म्हणलं ग, 60.
60 का 7? 7 वय.
हा,
बघा 7 वर्ष झालं हीच कपडे घालताय दररोज तुम्ही, दररोज धुवून धुवून हात माझा निसत. बघा कसं झालं तर बघा
काय व्हायचंय अगं? ती लग्नाला आपल्या झाली 50 वर्ष, ते ढोलकेवाला वाजू वाजू मेला.
50 वर्ष झाली मग.
हा, लग्नाला झाली 50 वर्ष, ती ढोलकेवाला वाजू वाजू मेला, मै बी झुके का नाही साला.
हा
हा
बाई काय म्हणतात, मे बी झुकेगा नाही साला.
हा, मग
काय म्हणला?
अजून एक घ्या.
हा अजून एक साईल घेऊ का नाव? तुम्हाला बी बसून बसून चांगला चळ भरलाला दिसतोय. घेऊ का नाव?
घे आता, काय तुला लाज आबरू सोड.
सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून,
अयो, तुला बॅट बॉल माहिती का तरी का? उगा आपली लागली बॅट आणि बॉल धराय.
सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आणि आमच्या आप्पारावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
हा असे
सुरतेचे मोती, सुरतेचे मोती धुळधाव सोने कोण्या राज्यातले नाही, एका जनार्दनी समरस झाले तो रस येते नाही. म्हणून म्हणते नवरा नको ग बाई मला दादा नको ग बाई.
नवरा नको बाई मला दादा नको बाई, नवरा नको बाई मला दादा नको बाई.
तुम्ही म्हणसाल म्हातारी हितच आली कुशाल नको म्हणतीया, पण काय सांगायचं मावशी, माझ्या ठिकाणी तुम्ही असता तर ह्याला 16वीच्या आधी सोडला असता. तुम्हाला माहित काय बघाय झालं या?
नाही, काय काय सांगते ते ऐकतोय की जरा घरी गेल्यावर म्हणजे बघायला.
नाही तुमचं गोड कौतिक ऐकू द्या की ह्यासनी. पण काय सांगायचं तुम्हाला माहित असेल किंवा नसेल, मला सोन्यासारखी 17-18 लेकरं आहे ती.
किती
किती सोन्यासारखी 17-18 लेकरं. माझं थोरलं पोरग बघायचं आहे का?
बघायचं बघायचं.
बघायचं का थोरलं पोरग? या हंबा या या या.
रडणू काय गाबड्या?
अय, बघितलं का शत्रुघ्न सिन्हा? हाय का एक तरी देखना?
हा.
हा, कसा बाबळीच्या खोडावर बसल्यावर बसलाय का नाही?
हा.
जणू काय छोट्या हत्तीतच ह्याला बसल्याने वाटायला लागले या.
खाऊन खाऊन झालीस तसली बसल्याने त्याला गुबगुबीत वाटत नाही तर काय होईल? पुन्हा अजून वर्ण म्हणते नवरा नको बाईन, किती त्रास दिलाय मला म्हणते. घटस्फोट पाहिजे.
ए, ही वळवळ कसं करायला लागले बघा की.
नीट बसाय.
वळवळ केलं तर सोडायची नाही. नीट बस.
हा.
त्याला ताटा कर, ताटा कर की मुड द्या.
टाटा कर. अंग असे.
त्या माऊला ताटा कर. हो, इकडं मामा बसलाय ग टकुचा घालून. त्या मामाला ताटा कर. केला का ताटा? केला का? पिंट्याव, नीट बस की मुड द्या. पिंट्याव,
आव म्हण की, आव म्हण की.
मी पिंट्या म्हणलं की वो ग मामी म्हणायचं. हो पिंट्याव.
ओ मामी.
बाई,
आव ग मम्मी म्हण की नीट.
तुमच्यावरच गेलं या ते.
होय, तेवढं आहे. मला घेते काय काकाला?
आहो कारभारी, चला की जाऊया, डोळे भरून खंडेरायाला पाहूया. आहो कारभारी, चला की जाऊया, डोळे भरून खंडेरायाला पाहूया.
चला की जाऊया डोळे भरुनी.